पूर्ण नाव संत ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी असे होते. त्यांचा जन्म 22 ऑगस्ट 1275 रोजी झाला. त्यांचा जन्म झाला त्या दिवसाला काय म्हटलं जाते? संतांच्या दिवसाला जयंती म्हटल्या जाते. Very good. या आता मी एक प्रश्न विचारतो, त्या प्रश्नाचं उत्तर कोण कोण सांगते? हं? एक कथा विचारतो मी, ते कथा झाल्यानंतर मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. संत ज्ञानेश्वर महाराज हे एका खूप गरीब कुटुंबात जन्माला आले होते. आपण समजा आपण आता जन्म घेतला, आपण खूप हायफाय याच्यातले आहे का? नाही आहे ना, सर्वसाधारण याच्यातलेच आहे ना. तसेच ते पण आपल्याही पेक्षा सर्वसाधारण कुटुंबातली व्यक्ती होती. संत ज्ञानेश्वर महाराजांनी काय केलं माहिती आहे का? आपल्यासाठी खूप ग्रंथ लिहून ठेवले, पण त्यांनी आपल्याकडून कशाची अपेक्षा केली का? जसं आपण अपेक्षा करतो, आता मी जर तुम्हाला शिकवलं तर मला काय वाटेल, तर मी शिकवलेलं तुम्हाला आलं पाहिजे, हे अपेक्षा झाली ना आपली. पण ज्ञानेश्वर महाराजांना अशी अपेक्षा होती का? त्यांनी एवढे ग्रंथ लिहिले, एवढं सारं आपल्यासाठी तयार करून ठेवलं, हरिपाठ वगैरे लिहून ठेवलं, आपण आठवणीनं वाचतो का? आता तुम्हाला वाचता येते. कोणी जर म्हटलं तुम्ही बस स्टँडवर गेले, बस स्टँडवर गेले तर एक आजीबाई आहेत, म्हाताऱ्या आजीबाई, त्यांना शिक्षण नाही आहे, तर तुम्हाला काय प्रश्न विचारल? अरे बाबू हे गाडी सांग रे कुठं जाते, असं विचाराल ना. तुम्ही काय सांगता? माणिकवाड्याला जाते, दाब्याला जाते, नेरले जाते, असं सांगाल ना. हे कशामुळे तुम्ही सांगू शकता? कारण तुम्हाला अभ्यास आहे, तुम्ही सुशिक्षित आहे. सुशिक्षित कशामुळे झाले तुम्ही सांगा बरं? सुशिक्षित कशामुळे होते माणूस? सुशिक्षित कशामुळे होतो सांगा?
अभ्यासामुळे.
अभ्यासामुळे होतं ना. मग अभ्यासा रोज करा लागन का ठेवून द्या लागन?
रोज करा.
नक्की करा लागन. अभ्यास करण्यानं काय होते, माणूस सुशिक्षित होते, शिक्षित होते. त्याला काय होते, पाठ्यपुस्तकं म्हणजे तुमचे पूर्ण जे वह्या पुस्तकं असतात त्याचं ज्ञान येते, शिक्षणाची माहिती होते. त्यामुळे तुम्ही काय होता, सुशिक्षित होता. आणि सुशिक्षित होण्याचं कार्य कोण केलं आहे मग? सावित्रीबाईनं केलं आहे. सावित्रीबाईनं केलं आहे. त्याच्या अगोदर संत ज्ञानेश्वर महाराज होऊन गेले. संत ज्ञानेश्वर महाराजांनी ग्रंथरचना केली. त्यानंतर सावित्रीबाई जन्माला आला, त्यांनी तुम्हाला सुशिक्षित केलं, त्यामुळे तुम्हाला वाचन करता येते, करता येते ना. मग संत ज्ञानेश्वर महाराजांनी खूप सारे ग्रंथ लिहून ठेवले. त्यावेळीची परिस्थिती एवढी खराब होती, खूप वाईट होती. त्यांच्या आई वडिलांना खूप त्रास दिला गेला. म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराज जर असे त्यावेळेस कशी पद्धत होती, मागायला जावं लागत होतं, त्याला माधुकरी म्हटलं जायचं. असं मागायला जायचं. आपल्याकडे पा कोणी कोणी मागायला येते, आपण त्यांना पोळी देतो, नाहीतर कोणते गहू देतो, देतो ना. अशा प्रकारे आपण त्यांना धान्य देतो, देतो ना, कोणती पोळी देतो. आपण काय म्हणतो, मागायला आलाय काही ना काही दिलं पाहिजे. त्यावेळेस संत ज्ञानेश्वर महाराजांना वाळीत टाकलं होतं. वाळीत टाकणं म्हणजे बहिष्कार टाकला होता त्यांच्या कुटुंबावर. पण बहिष्कार टाकल्यामुळे त्यांना जेवणा खावण्याचं कोणी देत होतं का? नव्हतं देत. तरीही संत ज्ञानेश्वर महाराजांनी काय केलं, खूप चांगल्या प्रकारे समाजाशी ते वागले. आपण जर आता हिचा पेन हरवला, हिचा पेन जर बाजूच्या मैत्रिणीच्या कंपासमध्ये टाकला, सापडला, तर ती काय करेल त्या मैत्रिणीसोबत भांडण करशील ना, तर का गं तू माझा पेन का बरं घेतला म्हणशील ना, होतेच ना भांडण. पण संत ज्ञानेश्वर महाराजांनी तसं केलं का?
नाही केलं. कारण त्यांनी काय केलं, समाजाला म्हणजे माणसाने माणसासोबत कसं वागलं पाहिजे याची आपल्याला जाणीव करून दिली. दिली ना जाणीव करून की बा माणूस आहे तर माणसाने कसं वागलं पाहिजे. संत ज्ञानेश्वर महाराजांनी पसायदान लिहून ठेवलं. ते पसायदान तुम्ही म्हणत असताना विशेषतः गणपतीच्या वेळेस म्हणता. आता एक साथ चांगल्या आवाजात मस्तपैकी बिलकुल न अटकता एक वेळेस पसायदान हात जोडून म्हणू. चला हां, स्टार्ट.
आता विश्वास देवे येणे वाक्य सोसावे, दोषोनी मज द्यावे, पसायदान.
आता.
जे कळांची वेकटी सांडो, दया सत्संगी वाढो, परस्परे चढो, मैत्र जीवांचे दुरितांचे तिथे जाओ, विश्वधर्म सूर्य पाओ, जो ते वांछिल तो ते लावो, विश्वनिष्ठांची मांडियाली, अनवरत मंडळी भेट चला कल्पतरूचे आरो, भेटना चिंतामणीचे भाव, बोलते ते अर्णव, पियुषांचे चक्रमेचे मार्तंड देता परिण, ते सर्वाई सदा सज्जन, सोयरे किंबहुना सर्वसुखी, पूर्ण होई निरोगी, भजितो आदिपुरुषी, अखंडित आणि फजिते, विशेष लोकिये, दृष्टा दृष्ट.